गांधीनगर पोलीस व संबंधित ग्रामपंचायतच्या वतीने गांधीनगर मेन रोडवरील वाहतुकीस अडथळे आणणारे डिजिटल बोर्ड जप्त केले. गांधीनगर मेन रोडवर वाहतुकीची कोंडी ही नित्याची बाब बनली आहे. विशेषतः शनिवारी, रविवारी व सार्वजनिक सुटी दिवशी व सायंकाळी 5 ते 7च्या दरम्यान ज्यावेळी ट्रान्सपोर्टची वेळ असते, तसेच सणासुदीचा वेळी वाहतुकीची कोंडी बघायला मिळते. मेन रोडजवळ दुकानदारांनी पार्किंगच्या जागेत मोठ्या प्रमाणात डिजिटल बोर्ड व कमानी लावल्यामुळे बाहेर गावचा ग्राहकांना आपल्या दुचाकी व चार चाकी गाडी लावण्यासाठी जागा मिळत नाही. त्याशिवाय गांधीनगर मेन रोड व परिसरात पार्किंगसाठी पर्याप्त जागा उपलब्ध नसल्याने वाहतुकीची कोंडी होत असते. आज मंगळवार 15 जुलै रोजी दुपारी 2च्या दरम्यान गांधीनगर वाहतूक पोलीस व संबंधित ग्रामपंचायततर्फे संयुक्तपणे मेन रोडवर वाहतुकीस अडथळा करणारे डिजिटल बोर्ड मोठ्या प्रमाणात जप्त करण्यात आले. पोलिसांनी व ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आलेल्या कार्यवाहीचे सर्वसामान्य नागरिक व ग्राहकांनी समाधान व्यक्त केले आहे. लेटेस्ट बातम्यासाठी लोकप्रिय Sindhu star News channel subscribe करा. धन्यवाद.
फिलिंग देणार फार्म हाऊस आपल्या कोल्हापुरात, ते पण एवढ्या स्वस्तात. वय वय, बरोबर ऐकलाय. आज आपण आलोय कोल्हापुरातील हिडन लोकेशन मध्ये असलेल्या स्काय रॉयल फार्म हाऊसला भेट देण्यासाठी. फार्म हाऊसचा विषय म्हणजे यामध्ये तुम्हाला सगळं मिळणार आहे. जाऊन बघूया म्हणलं. आत गेल्यावर फार्म हाऊसचा व्ह्यू बघून डोक्याचा शॉट झाला. फार्म हाऊस मध्ये तुम्हाला मोठी जागा मिळणार आहे, त्याचसोबत मोठा ओपन हॉल मिळणार आहे. फार्म हाऊस आणि स्विमिंग पूल बघून लोणावळ्यात आल्याने वाटत होतं. मेन विषय म्हणजे यांचा इन्फिनिटी स्विमिंग पूल डेंजर आहे. त्याचबरोबर फार्म हाऊसचा नाईट व्ह्यू तर एकदम शेवट आहे. फार्म हाऊस मध्ये तुम्ही फ्रेंड्स, फॅमिली, कपल सगळे एन्जॉय करू शकताय. फार्म हाऊस मध्ये तुम्हाला गार्डन पण मिळणार आहे आणि ओपन हॉल, जिथे तुम्ही एन्जॉय पण करू शकताय. फार्म हाऊस मध्ये तुम्हाला एसी लक्झरियस रूम्स मिळणार, ते पण एकदम प्रशस्त आणि मोठ्या. पेजचं 50,000 फॉलो झालेलं. कार्यकर्ते लागलेले मागं पार्टी दे. मग काय, कार्यकर्त्यांना घेऊन आलो डायरेक्ट लोणावळ्यात, म्हणजे आपल्या कोल्हापुरात. फार्म हाऊस मध्ये तुम्ही टर्फ पण बुक करू शकता. आमची कार्यकर्ते काय सुट्टी देत नव्हती, एन्जॉय करत होती नुसता. आता मेन विषय म्हणजे या फार्म हाऊसचा ड्रोन शूट. ड्रोन शूट मध्ये तर हे फार्म हाऊस एकदम बाहेरच्या देशातलं फील देणार दिसत होतं. लय लक्झरीज आणि विशाल क्वालिटीचं लोकेशन आपल्या कोल्हापूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर तुम्हाला फार्म हाऊस बुक करायचं असेल तर आपल्या दोन्ही चॅनलला आताच फॉलो करून घ्या. तुम्ही फॉलो केल्यावर तुम्हाला डिस्काउंट पण मिळणार आहे. कोल्हापूरकर, तुम्हाला जर रोजच्या जीवनातून काहीतरी वेगळं आनंदाचा असेल तर एक नंबर स्पॉट आहे. कहते हैं ना, किसी भी चीज को चाहो तो दिल से चाहो. आम्हाला तर फार्म हाऊस मध्ये राहून असंच वाटत होतं. फार्म हाऊस मध्ये तुम्हाला मोठा किचन पण मिळणार आहे, तुम्ही जेवण करून राहू शकताय. मग कोल्हापूरकर, ही रील सेव्ह करा, शेअर करा, आपल्या ग्रुपला पाठवा. यांचा ऍड्रेस आहे निगडेवाडी, गांधीनगर, कोल्हापूर.